हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सर्वजण खरंच आम्हाला खूपच सपोर्ट करत आहात. चांगले चांगले छान छान कमेंट्स येत आहेत आम्हाला. आता आमच्यामध्ये जे आहे ती चांगली ऊर्जा निर्माण झालेली आहे तुमच्या पॉझिटिव्ह कमेंट्सने. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आहे आपला रेसिपीवरती. तर मी तुम्हाला मागे सांगितलंच होतं की आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर आज आपण बनवणार आहोत mutton biryani आणि मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवणार आहे मी कशी सोप्या आणि सरळ आणि साध्या पद्धतीने mutton biryani बनवते, जेणेकरून ती खूपच टेस्टी असते, पण खायला पण चविष्ट आणि जास्त त्याच्यामध्ये मसाला नाही, मटेरियल नाही, काय नाही. कारण की बऱ्याच वेळा जास्त मटेरियलने वगैरे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो आणि जास्त कांदा, जास्त टॅमॅटो टाकून काय होतं, त्याचं पूर्ण जे आहे ते मसाल्यामध्ये, ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ निघून जातो. त्यासाठी आपण साध्या सरळ पद्धतीने, गावठी पद्धतीने, एकदम मराठी पद्धतीने आणि माझ्या घरातल्या पद्धतीने मी तर सांगेल अशी आपण बनवूया mutton biryani. तर चला आता आपण सुरुवात करूया mutton बिर्याणीला. तर चला आता मी निघत आहे किचनमध्ये, कारण की टाईम झालेला आहे. आता 8 वाजलेत, 8 वाजून 5 मिनिटं झालेत. चांगला वेळ आहे बिर्याणी बनवायचा. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया किचनमध्ये, भेटूया आपण पुढे. तर मी मटण बॉईल करायला टाकलं होतं. कांदा, टमाटर तेलामध्ये आणि हळद मीठ टाकून मी 2 सीटी देऊन जे आहे ते मटण बॉईल करून घेतलं. आता मित्रांनो बघूया आपण, काढूया आता मसाला. मसाल्यामध्ये तुम्हाला काय काय पेस्ट करायचंय ते बघा. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्याच घेतलेल्या आहेत मी, आणि लसूण घेतला एक कांडी आणि अद्रक घेतली आहे. तर मित्रांनो एवढं जे आहे आधी तुम्हाला ना पेस्ट करून घ्यायचंय. तर चला आपण याला पेस्ट करूया आधी. तक्षू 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 तक्षू, मिक्सरचं भांडं कुठं ठेवलं ग?
मला माहिती.
तर चला आपण याला पेस्ट करून घेऊया. तर बघा आता छान पेस्ट निघालेली आहे. हे बघा, आणि तुम्ही बघा मटण पण जे आहे एका सिटीमध्ये जे बॉईल झालेलं आहे. मित्रांनो तुम्हाला नाही का याच्यामध्ये हे वाफेवरती जे आहे ते शिजवायचंय, यामध्ये ना हे नाही टाकायचंय, पाणी नाही टाकायचं बॉईल करताना. तर चला आता आपण करूया तडक्याची तयारी. या का तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने बिर्याणी कशी बनवता येईल. तर आता मी हा जो आहे तो मोठा साईजचा कुकर घेते. याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये 1.5 ग्लास जो आहे तो भात बसतो. आपल्याला नाही का बॉईल करताना मटण त्यामध्ये पाणी नाही टाकायचंय, कांद्या टोमॅटोचंच पाणी सुटेल त्यामध्ये. तर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, भात शिजवताना जो आहे तो ऑलरेडी पाणी त्यामध्ये ॲड होईल, तेवढ्या याच्यामध्ये ते मटण शिजेल, नाही तर मग मटण खूप जास्त गाळ होईल, तर त्याची चव काय राहणार नाही आणि खायला पण ते काही चांगलं लागणार नाही. म्हणून तुम्हाला एकच सिटी द्यायची कुकरची बिना पाण्याची. तर चला आता आपण तडका देऊया.
तर बघा आता मी थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. खडा मसाल्यामध्ये आहे शाही जिरे, थोडासा तेजपत्ता आणि 5-6 लवंग, 5-6 मिरे आणि हे फूल घेतलंय आणि ह्या याच्या काड्या घेतल्यात. याला काय बोलतात, काय मला नाव लक्षात येत नाही याचं पण. आणि हे घेतलंय मी एक. तर आता मित्रांनो याला जे आहे मी ठेसून घेणार आहे, थोडंसं नॉर्मल ठेचणार आहे मी याला. का कारण की याची टेस्ट जी आहे ती सगळीकडे पसरली पाहिजे. तर मित्रांनो मी कुकरमध्ये थोडंसं जे आहे ते तेल टाकणार आहे. आता मित्रांनो मी याच्यामध्ये फ्राय करते आपला तो खडा मसाला जो मी आता काढला होता. तेल गरम झालंय, उभा राहता ताई. तेल गरम झालंय म्हणून यामध्ये मी टाकला खडा मसाला. यानंतर आपण याच्यामध्ये ऍड केलेला आहे आता कच्चा मसाला जो आपण वाटलेला आहे तो. हे बघा मित्रांनो, थोडा मसाल्याचा एक कण जो आहे तो तक्षूच्या हातावरती उडला, खूप रडत आहे आता ती, म्हणजे जास्त नाही थोडंसं, पण ती घाबरली जास्त. थोडासा मसाला होता तो कुकरमध्ये म्हणून मी स्लो फ्लेमवरती याला जे आहे ते थोडं सजवणार आहे. स्लो फ्लेमवरती याला मी थोडं शिजवणार आहे मसाल्याला, कच्चा मसाला असल्यामुळे. हे बघा खूप छान स्मेल येत आहे आता. मित्रांनो आपण याच्यामध्ये काय करणार आहे, आता लगेच नाही का तांदूळ धुवून ऍड करणार आहे. तर आपण आता मसाला शिजलेला आहे छान एकदम, खडा मसाला पण टाकलाय मी आणि कच्चा मसालाही मस्त फ्राय करून घेतला. तर आता आपण याच्यामध्ये मी लगेच ताबडतोबच म्हणजे 2 ग्लास तांदूळ जे आहे ते ऍड करणार आहे यामध्ये. मी 2 ग्लास तांदूळ जे आहेत ते छान धुवून घेतलेले आहेत. मित्रांनो मी यामध्ये कोणताही प्रकारचा लाल मसाला किंवा दळलेला मसाला किंवा मिरची पावडर काहीही ऍड करणार नाहीये. तर आता आपण यामध्ये लगेच त्या खड्या मसाल्यामध्ये आणि तेवढा जो आपण हिरवा मसाला काढलाय ना त्यामध्येच आपण हे तांदूळ ऍड केलेले आहेत. आता मित्रांनो यामध्ये जे आहे ज्यामध्ये मी तांदूळ टाकलेत त्यामध्ये मी आता हे शिजलेलं मटण जे आहे बॉईल केलेलं ते मी याच्यामध्ये ऍड करणार आहे. आणि मित्रांनो बघा मी जे बॉईल करायला आपण मटण ठेवलेलं त्यामध्ये मी हळद थोडी जास्त टाकली होती, कारण की जरा त्याच्यासाठी कलर यायसाठी. आणि ही जी आहे आपली बिर्याणी ती हिरवी बिर्याणी आहे. आपण काय करतो बऱ्याच वेळा दम बिर्याणी वगैरे खातो, पण त्याच्यामध्ये काय होतं आपल्याला पूर्ण भात जो आहे तो आपल्या गळ्यापर्यंत येऊन बसतो, ॲसिडिटी होते, तो दिवसभर आपल्याला भात पचत नाही. आता ही बिर्याणी जी आहे याच्यासोबत जर आपण थोडंसं दही जरी साईडला घेऊन खाल्लं ना याच्यासोबत, म्हणजे दहीसोबत जरी बिर्याणी आपण खाल्ली तरी पण भात एकदम सुंदर लागतो. आणि हा भात जो आहे लहान मुलांना पण खूप आवडतो, का कारण की त्याच्यामध्ये जाड जाड ग्रेव्ही वगैरे नसते. आणि हा भात काय आहे खूप सिंपल, खूप छान आणि टेस्टी पण खूप असतो. म्हणून आता मी याच्यामध्ये जे आहे ते मटण ॲड मी केलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण जरासं पाणी तांदूळ शिजण्यासाठी टाकणार आहोत, जेणेकरून जे आपण मटण जे आहे जे बॉईल करून नव्हतं घेतलं ते पण याच्यामध्ये आता बॉईल होऊन जाईल. हे बघा, याच्यामध्येच मी ते पाणी टाकून देते तांदूळ आणि मटण शिजण्यासाठी. अशा प्रकारे आपल्या बिर्याणीला जो रंग आहे तो हिरवा येणार आहे. हिरवीच बिर्याणी आहे हे ॲक्च्युअलमध्ये, कारण की ही खूपच टेस्टी लागते. हिच्या कलरवरती जाऊ नका मित्रांनो. तर आपण यावरती ठेवूया झाकण आणि छोट्या कुकरची जी सिटी आहे ती मोठ्या कुकरला लावते. मिनिमम 2 ते 3 सिटीमध्ये हा भात शिजला पाहिजे. आणि अशा प्रकारे तयार झालेली आहे आपली घरगुती साधी सोपी सरळ आणि टेस्टी आणि थोडीशी युनिक बिर्याणी. तर तुम्ही पण नक्की ही बिर्याणी एकदा तरी ट्राय करा आणि मला नक्की कळवा का कशी लागत आहे म्हणून. नक्की तुमच्या घरचे पण खूप खुश होतील का साधी सोपी सरळ, जास्त ग्रेव्ही नाही, जास्त किचकिच नाही, काय नाही. आणि याच्याने काय आहे ॲसिडिटी होण्याचा पण आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आणि ही बिर्याणी जी आहे रात्रीच काय तुम्ही सकाळी जरी गरम करून खाल्ली तरी पण तुम्हाला तेवढी टेस्ट लागेल. उलटं मी तर म्हणते का रात्रीचा भात जर सकाळी फ्राय करून खाल्ला ना तर आणखी त्याला स्वाद येतो. त्यासाठी मित्रांनो पावसाळ्याचे दिवस आहेत, गरमागरमच खा. मी तुम्हाला असा मेसेज देत नाही का तुम्ही शिळं वगैरे खा जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम होईल. तर मित्रांनो तुम्ही चांगलंच खा आणि हेल्दी राहा, सुखी राहा. आणि माझी पूर्ण फॅमिली जी आहे यूट्यूबची ती मी तर म्हणेन त्यांनी तर सुखी राहावं आणि छान राहावं, हॅपी राहावं. आणि आता मी तुम्हाला भात शिजल्यानंतर दाखवणार आहे का त्याला कसं रंगरूप मिळालेलं आहे ते. तर आपण ही 3 सिटी होईपर्यंत तुम्ही वाट बघा, माझा ब्लॉग अजून एन्जॉय करा. भेटूया आपण सिटी झाल्यानंतर. Bye bye. तर याची स्थिती जी आहे मी जरा त्याची वाफ काढून एकदा बघते का भात शिजलाय का नाही, नाहीतर मग पाणी अजून ॲड करायसाठी. आणि मित्रांनो जर पाणी म्हणजे जर भात का कच्चा राहिला तर त्यामध्ये जे आहे तुम्ही गरम पाणी ॲड करायचंय. पाणी गरम करायचं आणि मग त्यामध्ये टाकायचं, कारण की मग थंड पाणी टाकलं तर भात जास्त कच्चा राहील. त्यामुळे आता आपण बघूया, 2 शिट्या 3 शिट्या झाल्यात.
वा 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 वा. हे बघा, खूप छान भात झालेला आहे. एवढंच काय तर थोडासा मी खाली डागवलाय पण, कारण की डागलेली जी बिर्याणी असते करपलेली ती खूपच आवडते मला, प्रत्येकालाच आवडत असेल करपलेली बिर्याणी. तर आता मी थोडीशी जी आहे ती श्रद्धासाठी थोडीशी बिर्याणी जी आहे ती काढते. आम्ही खाणारे आम्ही दोघंच जण आहेत, पण माझा जे जेठ आहेत माझे, मी त्या तुम्हाला सकाळी त्यांच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या जेठला पण बघितलेलं आहे. तर ते आपल्या इथे थोडंफार थोडंफार अजयला मदत करत राहतात, म्हणून मी त्यांना पण सांगितलं का आज तुम्ही कुठे घरी जाऊ नका, म्हणजे माझ्या आत्या माझ्या सासूकडे जाऊ नका असं मी त्यांना सांगितलं, तुम्ही आज इथेच जेवण करा. तर ते पण आहेत जेवायला. तर थोडीशी बिर्याणी जी आहे ती मी लल्लूसाठी देते, म्हणजे श्रद्धाला. तर हे बघा, ही बिर्याणी जी आहे मी श्रद्धाला नेऊन देते, कारण की भाऊजी जे आहेत ते घरी नाही आहेत, ते बाहेर गेलेत आईसर घेऊन पुण्याला. तुम्हाला माहीतच आहे आईसर पण आहे आपल्याकडे. तर हा भात जो आहे तो मी श्रद्धाला नेऊन देते. आणि अजय पण मला खूप ओरडतील, अंधार खूप झालाय, तिला फोन करते मी आणि ती येईल आणि घेऊन जाईल, कारण की आयतं कोणाला नेऊन द्यायचं नाही, एक तर बनवायचं पण आणि नेऊन पण द्यायचं, म्हणून मी तिला फोन करून सांगते ये आणि घेऊन जा. तर मित्रांनो बघा, साध्या सरळ रेसिपीमध्ये आपण बनवलेली आहे mutton biryani, खूप स्वादिष्ट आणि खूप छान. खरंच याचा वास जो आहे तो खूपच घमघम यायला लागला, छान एकदम लगेच खाऊशी वाटेल तुम्हाला पण, तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. आणि मित्रांनो माझा जर ब्लॉग असाच पुढे पुढे बघत राहा नवीन व्हिडिओ, आणि माझा आजचा जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो माझे सबस्क्रायबर वाढत नाहीयेत, त्यासाठी पण खूप खूप प्रयत्न करा आणि माझ्या चॅनलला खूप सपोर्ट करा मित्रांनो. Bye bye.